आपण श्रीमंती म्हणजे नक्की काय समजतो? खूप सारा पैसा, मोठं घर, की या सगळ्याच्या पलीकडेही काहीतरी आहे? आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टीतून खऱ्या समृद्धीचा अर्थ शोधणार आहोत. ही कथा आपल्याला सुरुवातीलाच एक प्रश्न विचारते. खरंच घरातली शांतता आणि सगळ्यांचं मिळून मिसळून राहणं हे जगातल्या कुठल्याही संपत्तीपेक्षा जास्त मोलाचं आहे का? चला तर मग या ज्ञानाच्या सागरात डुबकी मारूया आणि पाहूया आपल्याला काय मिळतंय. जरा विचार करा, एक आलिशान घर आहे जिथे सोनं चांदी अक्षरशः ओसंडून वाहते, पण त्याच घरात आनंदाचा एक कणही नाही. ही गोष्ट अशाच एका कुटुंबाची आहे ज्यांच्याकडे सगळं काही होतं, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुखशांती तीच नव्हती. तर कथेची सुरुवात होते एका व्यापाऱ्यापासून. हा व्यापारी इतका श्रीमंत होता की त्याच्या संपत्तीच्या चर्चा दूरदूरपर्यंत व्हायच्या. मोठं कुटुंब होतं, पैशाला काही कमी नव्हतं. बाहेरून पाहणाऱ्याला वाटावं की याच्यासारखा सुखी माणूस दुसरा कोणी नाही. पण घरातली परिस्थिती मात्र पूर्णपणे वेगळी होती. हो, ते घर राजवाड्यासारखं होतं खरं, पण आतमध्ये जणू काही रोज युद्धच व्हायचं. जिथे हसण्याचे आवाज यायला हवेत तिथे फक्त भांडणांचे, रागाचे आणि द्वेषाचे सूर घुमायचे. पैसा होता पण प्रेम नव्हतं आणि त्यामुळे ती सगळी संपत्ती असून नसल्यासारखीच होती. पण मग एके रात्री जेव्हा सगळं घर शांत होतं तेव्हा असं काहीतरी घडलं जे अनपेक्षित होतं. त्या व्यापाऱ्याला एक स्वप्न पडलं आणि हे असं स्वप्न होतं जे त्या घराचं नशीबच बदलणार होतं. जाणून घ्यायचे काय होतं त्या स्वप्नात? हे असं साधंसुधं विस्कळीत स्वप्न नव्हतं बरं का, ते अगदी स्पष्ट होतं. त्या अंधारात एक सोनेरी प्रकाश पसरला आणि त्यातून संपत्तीची देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि तिच्याकडे एक असा संदेश होता जो त्या व्यापाऱ्याच्या पायाखालची जमीन सरकवणारा होता. विचार करा, त्या व्यापाऱ्याला काय वाटलं असेल? ज्या देवीमुळे त्याच्याकडे एवढी संपत्ती होती तीच त्याला सोडून चालली होती. पण त्या निराशेच्या क्षणीसुद्धा देवीनं त्याला एक संधी दिली, एक वरदान मागण्याची. आता जर कोणी त्या जागी असतं तर काय मागितलं असतं? आणखी पैसा, आणखी सोनं? आता त्या व्यापाऱ्याच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा क्षण आला होता. त्याच्या एका निर्णयावर त्याच्या कुटुंबाचं भविष्य अवलंबून होतं. तो तीच भौतिक संपत्ती मागणार होता जिने त्याला मनशांती दिली नव्हती, की मग तो असं काहीतरी मागणार होता जे पैशाने विकत घेता येत नाही? इथे बघा, त्याच्यासमोर दोन अगदी स्पष्ट पर्याय होते. एकीकडे होता सोन्या नाण्यांचा अधिक श्रीमंतीचा मार्ग आणि दुसरीकडे होता घरातली भांडणं संपवून शांततेने आणि एकोप्याने जगण्याचा मार्ग. त्याची निवडच सांगणार होती की तो खऱ्या अर्थाने कशाला महत्त्व देतो. आणि इथेच त्या व्यापाऱ्याने सगळ्यांना चकित केलं.
त्याने अधिक सोनं किंवा संपत्ती नाही मागितली. त्याने फक्त एकच गोष्ट मागितली. हे देवी, माझ्या घरातला हा कलह, ही भांडणं संपवून टाक. त्यानंतर तुझी इच्छा असेल तर तू जाऊ शकतेस. त्याने संपत्तीपेक्षा कुटुंबाला, पैशापेक्षा प्रेमाला निवडलं आणि ह्या निवडीने सगळं बदलून टाकलं. व्यापाऱ्याची ही मागणी ऐकून देवीलाही आश्चर्य वाटलं आणि तिने जे उत्तर दिलं त्यातच खऱ्या समृद्धीचं, खऱ्या संपत्तीचं रहस्य दडलेले आहे. हे उत्तर कदाचित आपलं आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. देवी म्हणाली, मी तुझ्या घरातून जात होते याचं कारणच तुझ्या घरातला कलह आहे. जिथे भांडणतंटा, वैर आणि द्वेष असतो तिथे मी म्हणजे समृद्धी कधीच थांबू शकत नाही. हे एक वैश्विक सत्य आहे. जिथे शांतता नसते तिथे कितीही पैसा असला तरी तो टिकत नाही. आणि मग देवीने एका शब्दाचा उल्लेख केला, सुमती. सुमती म्हणजे काय? तर फक्त भांडण नसणं इतकंच नाही. सुमती म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम, आदर, सहकार्याची भावना आणि एकमेकांबद्दल चांगले इच्छिणं. हाच तो पाया आहे ज्यावर खऱ्या समृद्धीची इमारत उभी राहते. आणि मग देवीने एक सुंदर गोष्ट सांगितली. ती म्हणाली, तू पैशाऐवजी घरातली भांडणं संपवण्याचं म्हणजेच सुमतीचं वरदान मागितलं आहेस आणि जिथे सुमती असते ते घर सोडून मी कधीच जाऊ शकत नाही, त्यामुळे आता मला इथेच राहावं लागेल. बघा, एका योग्य निवडीने काय जादू केली. तर मग या संपूर्ण गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? आपल्या आयुष्यासाठी आपण कोणता बोध घ्यायचा? खरी संपत्ती म्हणजे काय? याचं उत्तर आपल्याला बँकेच्या लॉकरमध्ये नाही, तर आपल्या घराच्या चार भिंतींच्या आतच मिळतं. ही गोष्ट आपल्याला एक इशाराही देते. जिथे लोक सतत भांडतात, एकमेकांशी सलोख्याने राहत नाहीत, तिथे केवळ नातीच नाही तर संपत्तीसुद्धा निघून जाते. तिथे गरिबी आल्याशिवाय राहत नाही, कारण एकोप्याचा अभाव हेच सर्वात मोठं दारिद्र्य आहे.
आणि म्हणूनच म्हटलं आहे की जिथे सहकार्य आणि सद्भावनेचे वातावरण असते तिथेच सुख आणि समृद्धीचा स्थायी निवास असतो. हे शब्द किती महत्वाचे आहेत, नाही का? ते आपल्याला खरं टिकणारं सुख कसं मिळवायचं याचा मार्ग दाखवतात.
चला तर थोडक्यात पुन्हा एकदा पाहूया. या कथेचा सार हाच आहे की खरी समृद्धी म्हणजे घरातला एकोपा. भांडणतंटे संपत्तीला दूर करतात. सुमती म्हणजेच एकता आणि प्रेम हीच आपली सर्वात मोठी दौलत आहे. आणि प्रेमाने एकत्र राहणं हेच श्रीमंत असण्याचं खरं रूप आहे. आणि शेवटी हा एक प्रश्न उरतोच की आपण आपल्या रोजच्या जीवनात ही खरी लक्ष्मी, ही सुमती कशी जपू शकतो, कशी वाढवू शकतो? कदाचित उत्तर खूप सोपं आहे. एकमेकांना समजून घेण्यात, माफ करण्यात आणि प्रेम देण्यात. त्या व्यापाऱ्याप्रमाणेच निवड आपल्याच हातात आहे. या प्रवासात सोबत केल्याबद्दल धन्यवाद.